काल स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ येथे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 60व्या स्मृतिदिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना व सर्व शैक्षणिक संकुले यांच्या वतीने रक्तदान शिबिर व मरणोत्तर नेत्रदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, डॉक्टर उदय नाईक नेत्रतज्ञ, डॉक्टर शीतल गजले रक्तपेढी प्रमुख, डॉक्टर शैलेश वाढेर, डॉक्टर अशोक कदम, डॉक्टर मल्लिकार्जुन करजगी संचालक राष्ट्रीय सेवा योजना, डॉक्टर सुहास पाठक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी तसेच विद्यापीठातील अनेक कर्मचारी व विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया सविस्तर रिपोर्ट. विद्यापीठाचे कुलगुरू आपल्यासोबत, सर, काय सांगाल आजच्या शिबिरासंदर्भात?
आज हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आज रक्तदान शिबिर व मरणोत्तर नेत्रदान शिबिर या दोन्हींचं पण आयोजन विद्यापीठामध्ये व विद्यापीठाच्या सर्व संलग्नित महाविद्यालयामध्ये केलेलं आहे. आणि सावरकरांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, तसेच नेत्रदान व रक्तदान हे दोन्ही दान श्रेष्ठ आहेत या संदर्भामध्ये पण जनजागृती व्हावी आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपण काहीतरी देशासाठी, आपल्या नागरिकांसाठी, आपल्या राज्यासाठी आणि आपल्या या शहरासाठी आपण काहीतरी करूया या भावनेतून ही दोन्ही दान विद्यार्थ्यांनी करावीत अशी मी विद्यार्थ्यांना एक आवाहन करतो. आणि निश्चितपणे एक चांगला उपक्रम केल्याबद्दल कार्यक्रम अधिकारी करजगी सर व पाठक सर या दोघांचंही विद्यापीठाच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी सहकार्य करणारे आमचे शंकरराव चव्हाण महाविद्यालयाचे डॉक्टर गजले मॅडम, त्याचबरोबर नेत्रतज्ञ डॉक्टर नाईक सर या दोघांचंही आभारही व्यक्त करतो. त्यांनी चांगल्या पद्धतीनं सहकार्य विद्यापीठाला करत आहेत. धन्यवाद.
त्यानंतर कुठल्याही प्रकारचा इजा किंवा त्रास जाणवत नाही. ते 2 दिवस एक लवकरच भरून निघतं. लवकर म्हणजे त्याला कुठलंही चक्कर वगैरे असं कुठलंही येत नाही. आणि आपण पाहताना म्हणजे फिट पेशंट असेल तरच ते पाहून घेतो. गरोदर महिला वगैरे अशा पेशंटचा आपण घेत नाही. आणि ते स्वतःसाठी पण खूप चांगलं आहे. रक्तदान केल्यानंतर आपलं BP वगैरे होणं, बॅड कोलेस्ट्रॉल लेवल कमी होणं या गोष्टी टाळल्या जातात. तर रक्तदान हे चांगलंच आहे, करणाऱ्यासाठी सुद्धा तेवढंच बेनिफिशियल आहे. आणि त्यानंतर आम्ही त्याच्या टेस्ट केल्या जातात. समजा तुम्ही रक्त दिलं तर त्याच्या आम्ही टेस्ट करतो. 5 टेस्ट केल्या जातात. HIV तुमच्या ह्या टेस्ट पण त्यामध्ये कव्हर होतील आणि इन केस पॉझिटिव्ह असेल तर ते इन्फॉर्म करतो. HIV, HBsAg, malaria, VDRL, Widal ह्या टेस्ट करतो.
त्याची माहिती देतो.
येस, रक्तदान म्हणजे आमच्याकडे जे पेशंट्स येतात त्यामध्ये खूप गरोदर महिला होतात. आपल्याकडे डेली इतक्या प्रचंड गरोदर, त्यांच्यासोबत कोणी आईवडीलसुद्धा डोनेट करायला येऊ शकत नाहीत. आणि खूप गोरगरीब फॅमिलीतून आपल्याकडे शासकीय रुग्णालयामध्ये पेशंट येतात. या व्यतिरिक्त रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, RTAचे पेशंट येतात, ज्यासोबत कोणीही असत नाही. तळागाळातले पेशंट्स इथे आमच्याकडे शासकीय रुग्णालयात येतात आणि हे इथे आल्यानंतर त्यांना रक्त हे खूप मस्ट असतं ऑपरेशन किंवा कुठलीही सर्जरीसाठी आणि हे एवढं बाहेर 1200 1400 हे प्राईस अफोर्ड नाही करू शकत. अशा वेळेस आमची ब्लड बँक हे त्यांच्यासाठी एक जीवदान असतं. आम्ही ते फ्रीमध्ये त्यांना देतो. अशा
नेत्रदानाबद्दल जनतेमध्ये जागृती पसरवण्यासाठीचा हा कार्यक्रम युनिव्हर्सिटीने घेतला आहे आणि त्या अनुषंगाने मला इथे बोलवलेले आहे. माझं नाव आहे डॉक्टर उदय नाईक कार्लेकर. माझं इथे श्री गणेश नेत्रालय म्हणून विसावानगरमध्ये माझं स्वतःचं मोठं हॉस्पिटल आहे आणि तिथे माझी वाईफ आणि मी, आम्ही दोघंही ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहोत. आम्ही आमचं पोस्ट ग्रॅज्युएशन श्री गणपती नेत्रालय जालना येथे केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचं सुपर स्पेशलायझेशन आम्ही शंकर नेत्रालय चेन्नई येथे केलं आहे आणि पिडियाट्रिक ऑप्थॅल्मॉलॉजी स्क्विंट ह्या याच्यात माझं सुपर स्पेशलायझेशन चेन्नईत झाल्यानंतर मी अमेरिकेत देखील एक फेलोशिप केली आहे. गत 12 वर्षांपासून मी नांदेडमध्ये कार्यरत आहे. माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस आहे इथे. तर नेत्रदानासंबंधी समाजात जागृती करण्यासाठीचा हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
सर, मरणोत्तर नेत्रदान म्हणजे की माणूस गेल्याच्या नंतरही हे नेत्राचा उपयोग होऊ शकतो, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मृत्यूनंतर आपले बरेचसे शरीरातले अवयव असतात ज्यांचा वापर आपण दुसऱ्या पेशंट्समध्ये करून त्यांचं आयुष्य सुधरवण्यासाठीचं काम करू शकतो. त्याच्यात नेत्रदान हे फार मोठी भूमिका बजावत आहे, कारण एका व्यक्तीचे दोन डोळे असतात आणि त्या व्यक्तीचे दोन्ही डोळे कॉर्निया चांगले असतील तर ज्या समाजामध्ये दोन लोकांना ते आपल्याला प्रत्यारोपित करता येतात आणि त्याने दोन लोकांच्या आयुष्यातला अंधार हा आपल्याला नेत्रदानाद्वारे दूर करता येतो.
एखादा व्यक्ती मृत्यू झाल्याच्या नंतर किती तासाच्या नंतर त्याचा उपयोग होतो, काय सांगाल?
कुठल्याही मृत्यूनंतर 6 तासाच्या आत त्याच्या शरीरामधनं डोळे काढून आपण घेतले तर त्या डोळ्यांच्या कॉर्नियाचा उपयोग आपण ट्रान्सप्लांट करण्यासाठी करू शकतो.
अजून एक समाजामध्ये गैरसमज आहे की कोणतेही अवयव काढणं न काढताच अनेक जागी दफनविधी केली जाते किंवा त्याला जाळल्या जाते प्रेतांना, याबद्दल काय सांगाल? त्याचा उपयोग कशा पद्धतीने करावा?
ॲक्च्युली आहे समाजासाठी जेवढं आपण उपयोगी पडेल तेवढं आवश्यकच आहे जिवंतपणी आणि मृत्यूनंतर देखील आपल्या शरीराचा जर समाजासाठी उपयोग होत असेल तर त्याच्यासारखं पवित्र कार्य कुठलंही नाही. तर होता होई तो आपण प्रयत्न करायलाच हवा की आपल्या सुदृढ शरीराचा उपयोग हा मरणोपरांत देखील समाजासाठी व्हावा.
विद्यापीठामधले काही विद्यार्थी आपल्यासोबत आहेत, काय सांगशील मित्र आजच्या शिबिरासंदर्भात?
सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव योगेंद्र निलेश मुळे आहे. मी गणितशास्त्र संकुलाचा विद्यार्थी आहे.
खरं तर आजच्या काळामध्ये माझ्या मते जगात सर्वात सोपी गोष्ट कोणती असेल तर ती माणसाचा मृत्यू आहे किंवा माणसाला येणारी एखादी शारीरिक समस्या आहे. आज आपल्याला या ठिकाणी कुणीही परमनंट नाहीये, प्रत्येकाला जायचं आहे. जर आपल्या माध्यमातून आपल्यानंतरही जर आपल्या हातानं जर काही चांगलं काम घडते, एखाद्या माणसाला हे जग बघण्याची दृष्टी भेटते किंवा एखाद्या माणसाला आपल्या रक्ताच्या माध्यमातून त्याचं नवं आयुष्य, त्याचं नवं हृदय भेटतंय, तर त्याला निश्चित फायदा होईल. म्हणजे मी स्वतः माझ्याबद्दल सांगायचं झालं, माझा अनुभव तर एक 2.5-3 वर्षापूर्वी एक छोटा इन्सिडेंट घडला होता आणि मी एकदम ब्लड प्रेशर किंवा ब्लड वोमिटिंग, हायपरटेन्शन सारख्या समस्या स्वतः अनुभवल्या आहेत 2.5 वर्षापूर्वी. त्या ठिकाणी मला स्वतः रक्ताच्या बाटल्या चढवण्यात आलेल्या आहेत 2 ते 2.5 वर्षापूर्वी. त्यामुळे त्या ठिकाणी ज्याचं रक्त होतं ते मला माहीत नाही, बट आमच्या संपूर्ण परिवारानं असो अथवा मी असो, त्या माणसाचे मनोमन आभार मानले. त्याबद्दल जर भविष्यात माझ्याही माध्यमातून जर असं कोणाचं रक्त चढवण्यात आलं आणि त्या माणसाला जर कदाचित मदत झाली तर निश्चितपणे आपलं सार्थक आहे. नाहीतर आज या ठिकाणी कोणी परमनंट नाही, प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचंय अशी अपेक्षा बाळगून किंवा आपल्यानंतर एखाद्याची मदत होतीये ही संकल्पना मनामध्ये रुजवून सर्वांनी रक्तदान करावं, नेत्रदान करावं, हेच मला वाटतं सर्वात मोठं पुण्याचं काम असेल. धन्यवाद.
स्कूलातील मी विद्यार्थी आहे. आपल्या विद्यापीठामध्ये आज वि.दा सावरकर यांच्या पुण्यतिथी निमित्ताने रक्तदान आणि नेत्रदान संकल्प या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात मोठं दान म्हणलं तर ते रक्तदान आणि नेत्रदान हे मी मान्य करतो. मी आतापर्यंत रक्तदान केलेलं नाही आणि नेत्रदानाच्या अनुषंगाने काही आतापर्यंत तसं काही आयोजन केलेलं नाही, द्यायचं किंवा नाही द्यायचं, पण यापुढे मी नक्कीच विचार करेन.
मी माध्यम संकुलामधली विद्यार्थिनी आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 7व्या पुण्यतिथीनिमित्त प्रोग्राम आयोजित केलेला आहे. तर सर्वांना माझं म्हणणं एकच आहे की आयुष्यामध्ये कधी ना कधी कोणालाही रक्तदान करणं खूप चांगलं आहे आणि प्रत्येकांच्या जीवनाचा प्रश्न आहे की कोणालाही रक्त मिळत नाही. त्यासाठी जर आपण डोनेट केलं रक्त, त्यामुळं कोणाचा तरी जीव वाचू शकतो. आणि नेत्रदान, कारण नेत्रदान एखाद्याचं आयुष्य म्हणजे त्यांना की म्हणजे जो अंधकार त्यांच्यामध्ये पसरला असतो की त्यांना दृष्टी नसते, दृष्टीमार्फत जग बघण्याची त्यांना एक क्षमता असते, ती मिळण्यासाठी जर मरणोत्तर कोणाची इच्छा असेल तर नेत्रदान करणं हे खूप चांगलं श्रेष्ठ मानलं जातं. त्याचप्रकारे माझी इच्छा आहे की मी हा फॉर्म भरून दिला आहे की जेव्हाही माझं म्हणजे आपण मरणोत्तर होत त्यानंतर माझे नेत्रदान करावे, म्हणजे मी करू शकते, यासाठी मी फॉलोअप करते. Thank you.
मी प्रतीक्षा लेंडाळे, माध्यमशास्त्र संकुलनातील मी विद्यार्थी आहे. मला अभिमान आहे की आमच्या युनिव्हर्सिटीने एवढा छान उपक्रम राबवलेला आहे. रक्तदान आणि नेत्रदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. नेत्रदान म्हणजे कसं आहे, जे सुंदर जग आपण पाहायचं आहे ते आपण नेत्राद्वारेच पाहू शकतो. आणि मी माझं अहोभाग्य समजेल की मी जर माझ्या मरणानंतर जर माझे नेत्र दुसरं कुणाला मिळाले तर, कारण माझ्या डोळ्यांनी मी जे जग पाहिले तेच पुढं कुणीतरी ते जग पाहू शकेल, याचा मला खूप छान अभिमान वाटेल आणि आनंद वाटेल. आणि पुन्हा जेव्हा कधी वेळ मिळेल, मला नेत्रदान करण्याची वेळ येईल, तेव्हा मी अवश्य नेत्रदान करेल आणि मी त्याला हे सुंदर जग पाहण्याची संधी देईल.
तर आजचे शिबिर संपन्न झालं.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सुहास दुर्गादास पाठक, विद्यापीठामध्ये माध्यमशास्त्र संकुलामध्ये गेल्या 17 वर्षापासून काम करतो आहे आणि माझं हे 20वं रक्तदान आहे या विद्यापीठामध्ये, कारण मी NCCचा विद्यार्थी होतो, NSSचा विद्यार्थी होतो आणि आज स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 60व्या पुण्यतिथीनिमित्त आपण सुद्धा काहीतरी करायला पाहिजे. मी जेव्हा माझ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतो तर प्रोत्साहन देणारा जो कॅप्टन असतो त्यानं पण काहीतरी करायला पाहिजे. तो उद्देश समोर ठेवून माननीय करजगी सरांच्या नेतृत्वामध्ये मी आज ब्लड डोनेशन केलेलं आहे.
राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि सर्व शैक्षणिक संकुल यांच्या वतीने आज सावरकरांच्या 60व्या पुण्यतिथीनिमित्त विद्यापीठामध्ये आदरणीय कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमासाठी खास प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर उदय नाईक सरांचं व्याख्यान या निमित्तानं आयोजित करण्यात आलेलं होतं आणि रक्तदानासाठी डॉक्टर शीतल मॅडम आणि त्यांची सर्व टीम, डॉक्टर शंकरराव चव्हाण महाविद्यालय व रुग्णालय नांदेड यांच्या वतीने सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. हे दोन्ही शिबिर आज संपन्न झाले असं मी जाहीर करतो.